हा, बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही, कमेंट करा. हे बघा तुषार लावलेले आपण. बोला मित्रांनो. बोला. शुभ संध्याकाळ. आपण आलेलो आहे रानामध्ये पाणी द्यायला. हम्म, थंडी आहे, खूप थंडी. थंडी का महिना. बोला, चहा पाणी झाली का? बोला मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो. देवा तुझ्या दारी आलो ऊन गान गाया, हे देवा तुझ्या कीन मानसाचा जन्म जाई वाया. हे देवा तुझ्या ईन मानसाचा जन्म वाया. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो. वरती एक जण आलेले आहे, त्याला का चहा घ्या. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. वरती दोघं जण आलेले. झाली का चहा पाणी? चहा पिला का?
बोला, सर्वांनी लाईक करा. आपले दादा आलेले. दादा शुभ संध्याकाळ म्हणते. धन्यवाद धन्यवाद. चहा पेला का भाऊ? लय दिवसावर आमच्या लाईव्ह मध्ये आले तुम्ही. खूप खूप स्वागत तुमचं लाईव्ह मध्ये. बोला, काय चाललं काय नाही? बोला दादा. बाकी काय चाललं काय नाही सांगा. वरती आठ जण आलेले, एक लाईक आलेली आहे. बोला मित्रांनो, शेतकरी संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला, वरती सहा जण आहे. शुभ संध्याकाळ सगळ्यांना. बोला, चहा पाणी झाली का? लाईक करा नवीन असेल तर, चॅनलवर नवीन आले असेल तर सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो. गव्हाला पाणी द्यायचं चालू आहे ना भाऊ. गव्हाला पाणी देणे चालू आहे. आपले तिकडे तुषार लावलेले आहे, ते तुषार तुम्हाला दाखवतो मी. तसं काही ताण नका घेऊ. आपल्याला आता मोटर चालू करायची आता. काय चाललं मग भाऊ तुमचं? बोला. आम आपलं गाव, आमचं गाव का? आमचं गाव जिल्ह्यातलं आहे भाऊ. जालना जिल्ह्यातलं आहे. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. बोला, वरती तिघ जण आलेले, लाईक एकच आलेली आहे. बोला शेतकऱ्या संघ. असं का? हो हो, बरोबर बरोबर. बोला मित्रांनो.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. बोला. हे बघा, आता आपल्याला आता मोटर चालू करायची. आपण आलेलो आहे टप्पाजवळ. बोला.